नमस्कार. आज आपण रसायनशास्त्रातील एका इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे मोलर कंडक्टिव्हिटी आणि त्यावर डायल्यूशनचा, म्हणजे द्रावण पातळ करण्याचा काय परिणाम होतो. चला तर मग यामागचं विज्ञान सोपं करून समजून घेऊया. सुरुवातच करूया एका जबरदस्त प्रश्नाने. विचार करा, एखाद्या इलेक्ट्रोलाइट सोल्युशनमध्ये फक्त पाणी टाकलं तर ते एक चांगलं कंडक्टर कसं बनू शकतं? म्हणजे फक्त पाणी घालून त्याची वीज वाहून नेण्याची ताकद वाढते? कमाल आहे ना? हे थोडं विचित्र वाटतं नाही का? पण याच कोड्याचं उत्तर आज आपण शोधणार आहोत.
बरं, हे कोडं सोडवण्याआधी एक महत्वाची गोष्ट समजून घेऊया. ती म्हणजे मोलर कंडक्टिव्हिटी. आता हा शब्द ऐकून घाबरू नका. सोप्या भाषेत सांगायचं तर हे म्हणजे एका द्रावणात एका मोल इलेक्ट्रोलाइटमुळे तयार होणारी एकूण वीज वाहून नेण्याची क्षमता. थोडक्यात काय, तर त्या एका मोलची ताकद किती आहे हे मोजण्याचं हे एक माप आहे.
तर आता या कथेचे दोन भाग आहेत. आपण पहिल्या भागापासून सुरुवात करूया, तो म्हणजे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्सचा. यांच्या बाबतीत ना सगळं अगदी सरळ, सोपं आणि प्रेडिक्टेबल असतं.
यांना स्ट्रॉंग का म्हणतात माहितीये? कारण हे पाण्यात टाकल्या टाकल्या जवळजवळ शंभर टक्के आयनांमध्ये तुटतात, म्हणजे पूर्णपणे विघटित होतात. आणि म्हणूनच यांची सुरुवातीची कंडक्टिव्हिटी, म्हणजे वीज वाहून नेण्याची क्षमता खूप जास्त असते, जसं की आयोनिक सॉल्ट्स, स्ट्रॉंग ॲसिड्स आणि बेसेस. आता खरी गंमत बघा. जेव्हा आपण यांच्या सोल्युशनमध्ये पाणी टाकत जातो, म्हणजे ते डायल्यूट करतो, तेव्हा यांची मोलर कंडक्टिव्हिटी वाढते. हो, पण ही वाढ काही प्रचंड नसते. ती थोडीशीच पण अगदी स्थिरपणे वाढत जाते आणि एका मॅक्झिमम लेवलला जाऊन थांबते.
आणि गंमत म्हणजे ही जी स्थिर वाढ आहे ना, ती शास्त्रज्ञांनी एका सोप्या समीकरणात बसवली आहे. याला म्हणतात कोहलरॉशचं इक्वेशन. हे इक्वेशन आपल्याला मोलार कंडक्टिव्हिटी म्हणजे लॅमडा लॅमडा आणि कॉन्सन्ट्रेशन सी यांच्यातला संबंध दाखवतं.
या इक्वेशनची सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? त्याचा ग्राफ. जर आपण मोलर कंडक्टिव्हिटी लॅमडा विरुद्ध कॉन्सन्ट्रेशनचा स्क्वेअर रूटचा ग्राफ काढला तर आपल्याला एक सरळ रेष मिळते, एकदम सरळ. आणि हे खूप महत्वाचं आहे. का, ते आपण पुढे बघूच.
तर मग ही थोडीशी वाढ होतेच का? याचं कारण सोपं आहे. जेव्हा आपण द्रावण पातळ करतो तेव्हा आयन्स एकमेकांपासून लांब जातात, म्हणजे त्यांच्यातलं जे इंटर आयोनिक अट्रॅक्शन असतं ते कमी होतं. हे अट्रॅक्शन म्हणजे कसं, गर्दीत एकमेकांना होणारा धक्काबुक्कीसारखं. ते आयन्सची स्पीड कमी करतं. आता डायल्युशनमुळे ही गर्दी कमी झाली, त्यामुळे आयन्स एकदम मोकळेपणाने आणि जास्त स्पीडने फिरू शकतात.
आणि आता येऊया त्या सरळ रेषेच्या महत्वाकडे. आठवतंय? शास्त्रज्ञ काय करतात? त्या सरळ रेषेला ग्राफवर मागे मागे अगदी शून्य कॉन्सन्ट्रेशनपर्यंत वाढवतात. याला म्हणतात एक्स्ट्रापोलेशन. आणि यातून त्यांना त्या इलेक्ट्रोलाइटची कमाल म्हणजे theoretical maximum conductivity lambda zero मिळते. ही एक खूप महत्वाची केमिकल प्रॉपर्टी आहे आणि ती शोधायची ही किती सोपी पद्धत आहे बघा.
चला, आता कथेच्या दुसऱ्या आणि सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. हा भाग आहे वीक इलेक्ट्रोलाइट्सचा आणि इथे आहे एक मोठा प्लॉट ट्विस्ट, कारण यांची वागणूक स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्सच्या अगदी म्हणजे अगदीच उलटी आहे.
हे वीक इलेक्ट्रोलाइट्स नावाप्रमाणेच वीक असतात, म्हणजे सौम्य ॲसिड किंवा बेससारखे. हे पाण्यात टाकल्यावर खूपच कमी प्रमाणात विघटित होतात. त्यांचे मोठ्या मॉलिक्युल्स बिचारे एकत्रच राहतात, आयन्स बनतच नाहीत आणि म्हणूनच यांची सुरुवातीची कंडक्टिव्हिटी एकदम कमी असते.
पण खरी जादू तर आत्ता सुरू होते. जेव्हा आपण या वीक इलेक्ट्रोलाइट्सच्या सोल्युशनमध्ये पाणी टाकत जातो, तेव्हा त्यांची मोलार कंडक्टिव्हिटी थोडी थोडी नाही, तर अक्षरशः रॉकेटसारखी वाढते. इतकी प्रचंड वाढ होते, विशेषतः जेव्हा कॉन्सन्ट्रेशन खूप कमी होतं, की आपल्याला विचार करायला भाग पडतं की असं काय होतं इथे.
हे बघा, इथे दोन्हीची समोरासमोर तुलना केली आहे. एका बाजूला स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स, ज्यांची वाढ अगदी शांत स्थिर आहे आणि दुसऱ्या बाजूला वीक इलेक्ट्रोलाइट्स, जिथे वाढ एकदम नाट्यमय आणि वेगवान आहे. फरक किती मोठा आहे हे स्पष्ट दिसतंय.
तर मग प्रश्न तोच आहे, हा इतका मोठा फरक का? आपण जे कारण स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटसाठी पाहिलं, म्हणजे आयन्समधलं अंतर वाढल्यामुळे फ्रिक्शन कमी होणं, ते कारण या प्रचंड मोठ्या वाढीला जस्टिफाय करूच शकत नाही. नाही, म्हणजे इथे नक्कीच काहीतरी वेगळं घडतंय.
चला तर मग या रहस्यावरून पडदा उचलूया. याचं उत्तर एका अशा गोष्टीत दडलंय जी या वीक इलेक्ट्रोलाइट्सची खरी छुपी ताकद बाहेर काढते.
आणि या रहस्याची किल्ली आहे डिग्री ऑफ डिसोसिएशन. याला आपण अल्फा असंही म्हणतो. आता हे काय आहे? तर हे फक्त हे सांगतं की इलेक्ट्रोलाइटचा किती टक्के भाग आयन्समध्ये तुटला आहे, बस इतकंच. आता बघा, हे सगळं घडतं कसं, स्टेप बाय स्टेप. पहिलं, आपण सोल्युशनमध्ये पाणी टाकतो. मग काय होतं? केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे रासायनिक समतोल बदलतो. तो अशा दिशेने सरकतो जिथे जास्त आयन्स तयार होतील. आणि यामुळे काय होतं? तर डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे आपला अल्फा अचानक प्रचंड वाढतो आणि याचा अंतिम परिणाम, द्रावणात वीज वाहून नेणाऱ्या आयन्सची संख्या अचानक खूप म्हणजे खूपच वाढते.
म्हणजे कळलं का? वीक इलेक्ट्रोलाइट्सच्या बाबतीत डायल्यूशन फक्त आधीपासून असलेल्या आयन्ससाठी रस्ता मोकळा करत नाही, जसं स्ट्रॉंगच्या बाबतीत होतं. नाही, ते तर सक्रियपणे नवीन आयन्सचा जणू पूरच निर्माण करतं. हाच तो गेम चेंजर आहे.
तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊ. आपण बघितलं की हे दोन प्रकारचे इलेक्ट्रोलाइट्स, स्ट्रॉंग आणि वीक, डायल्यूशनला प्रतिसाद देताना दोन पूर्णपणे वेगवेगळे रस्ते निवडतात. हे टेबल बघा, सगळं काही एका नजरेत स्पष्ट होतं. वाढीचं कारण काय? स्ट्रॉंगसाठी आयन्सचं फ्रिक्शन कमी होणं, तर वीकसाठी नवीन आयन्स तयार होणं. वाढीचा दर स्ट्रॉंगसाठी संथ आणि स्थिर, तर वीकसाठी एकदम जलद आणि नाट्यमय. ग्राफ कसा दिसतो? स्ट्रॉंगसाठी सरळ रेष, वीकसाठी नाही. आणि कमाल कंडक्टिव्हिटी कशी शोधायची? स्ट्रॉंगसाठी सोपं एक्स्ट्रापोलेशन, वीकसाठी मात्र अप्रत्यक्ष पद्धत. म्हणजे बघा, प्रत्येक बाबतीत हे दोन्ही पूर्णपणे वेगळे आहेत.
आणि या फरकाचा एक प्रॅक्टिकल परिणाम पण आहे. कमाल चालकता म्हणजे लॅमडा not शोधताना स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटसाठी आपण थेट ग्राफवरून ती शोधू शकतो, एकदम सोपं. पण वीक इलेक्ट्रोलाइटसाठी छे, त्यांच्यासाठी ग्राफवरून हे शक्यच नाही. त्यासाठी कोलरॉशचा दुसरा नियम वापरावा लागतो आणि अप्रत्यक्षपणे कॅल्क्युलेशन करावं लागतं.
आता हे सगळं कायम लक्षात राहावं यासाठी चला एक सोपी आणि मस्त उपमा बघूया, ट्रॅफिकची उपमा.
स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट म्हणजे समजा गाड्यांनी खचाखच भरलेला एक हायवे. सगळ्या गाड्या म्हणजे आयन्स आधीच रस्त्यावर आहेत. आता डायल्युशन म्हणजे काय? तर फक्त तो हायवे थोडा रुंद करणं. यामुळे काय होतं? गाड्यांना थोडी जास्त जागा मिळते, ट्रॅफिक जॅम कमी होतो आणि त्या थोड्या वेगाने जाऊ लागतात. पण महत्त्वाचं म्हणजे गाड्यांची संख्या वाढत नाही.
आणि आता वीक इलेक्ट्रोलाइट. कल्पना करा एका रिकाम्या हायवेची, ज्याच्या बाजूला एक मोठा कार कारखाना आहे, पण तो बंद आहे. आता डायल्युशन म्हणजे काय? तर तो बंद कारखाना सुरू करणं. आणि तो सुरू होताच काय होतं? हजारो नवीन गाड्या पटापट रस्त्यावर येतात. तर आता विचार करा, कंडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी जास्त महत्त्वाचं काय आहे? आधीच अस्तित्वात असलेल्या गाड्यांसाठी रस्ता थोडा मोठा करणं की रस्त्यावर नवीन गाड्यांची संख्याच प्रचंड वाढवणं? याच प्रश्नाच्या उत्तरात या संपूर्ण संकल्पनेचं सार दडलेलं आहे.